येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघ महाविकास आघाडीच्या जागा वाटपात काँग्रेस पक्षासाठी उमेदवार सोडावा. काँग्रेस पक्षाचे माजी महसूल मंत्री व विधिमंडळ पक्षनेते माननीय नामदार बाळासाहेब थोरात थोरात यांची येवला तालुक्यातील काँग्रेस पक्षाचे शिष्टमंडळ काँग्रेस कार्यकारिणीचे येवला तालुका नेते ॲडव्होकेट समीर देशमुख, जोंधळे काका व इतर नेते यांनी भेट घेऊन बाळासाहेब थोरात यांना निवेदन देऊन येवला लासलगाव मतदारसंघाची विधानसभेची जागा ही स्थानिक नेत्यांसाठी काँग्रेस पक्षाला सोडावी अशी निवेदनात मागणी केली आहे. तसेच माननीय नामदार श्री बाळासाहेब थोरात यांना महाराष्ट्र विधानसभा उत्कृष्ट संसदपटू पुरस्काराने राष्ट्रपतींच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. त्याबद्दल येवला तालुका काँग्रेस पक्ष कमिटी व पदाधिकारी यांच्यातर्फे सत्कारही आज करण्यात आला व होऊ घातलेला विधानसभा दोन हजार चोवीसचा येवला लासलगाव मतदारसंघाचा आमदार काँग्रेस पक्षाचाच असेल असे आवाहनही येवला तालुका पं कमिटीच्या वतीने बाळासाहेब थोरात यांना सांगण्यात आले. महाराष्ट्र लोक न्यूज चॅनलसाठी प्रवीण पाटील, येवला तालुका प्रतिनिधी.